2024 संगमनेर तालुक्यामध्ये संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हे आपले काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत आणि येणाऱ्या 20 तारखेला त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होत आहे. संगमनेर तालुक्यामध्ये आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भव्यदिव्य असे काम झालेले आहे. गेली 40 वर्ष साहेब या तालुक्याचं प्रतिनिधित्व करताय आणि अनेक सहकाराच्या माध्यमातून असेल, उद्योगधंद्याच्या माध्यमातून असेल, अनेक कामं साहेबांनी या ठिकाणी केलेली आहेत. खरं तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न या भागाचा, दुष्काळी भागाचा जो राहिला तो निळवंड्याच्या धरणाचा, तर साहेबांनी, आदरणीय साहेबांनी निळवंडे धरणही पूर्ण केलेलं आहे आणि राहिलेले कॅनॉलची कामंसुद्धा साहेबांनी केलेली आहेत. त्याच माध्यमातून आता जे काही आपल्या डिस्ट्रीब्युशनचे जे कामं बाकी आहे ते येणाऱ्या काळामध्ये साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर तीही कामं त्या ठिकाणी साहेब करणार आहेत. आणि म्हणून आम्ही सर्व आज जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये जगदंबा मातेला नारळ वाढून आज खऱ्या अर्थानं प्रचार आम्ही सुरुवात केलेली आहे. तसा प्रचार आमचा गेली 15 दिवसापासून चालू आहे. संगमनेर तालुक्यामध्ये जयश्रीताई थोरातांच्या माध्यमातून युवक काँग्रेसने जी युवा संवाद यात्रा काढली, पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये गेली 14 दिवस त्या यात्रेने खूप सुंदर असं वातावरण त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये तयार झालेलं आहे. तिचा समारोप तळेगाव येथे युवक मेळाव्याच्या निमित्ताने झालेला आहे, आपण सर्वांनी तो बघितलेला आहे. आणि खूप सुंदर असं वातावरण संगमनेर तालुक्यामध्ये आहे, काँग्रेस पक्षाला आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीला खूप सुंदर असं त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्व लोक एकत्रित येऊन त्या ठिकाणी तरुण असेल, ज्येष्ठ असेल, महिला वर्ग असेल, सर्व एकत्रित येऊन त्या ठिकाणी काम करतायत. संगमनेर तालुक्यात सुद्धा जयश्रीताई थोरात असतील, इंद्रजित भाऊ थोरात असतील, सत्यदादा तांबे असतील, दुर्गाताई तांबे असतील, डॉक्टर सुधीरजी तांबे असतील आणि नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व युवक कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी काम करत आहोत. देवकवठे गावामध्ये तालुक्याची सुरुवात या ठिकाणी होते. बूथ नंबर 1 आणि बूथ नंबर 2 हा इथे आहे देवकवठ्यामध्ये आणि इथूनच खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं सुरुवात व्हावी आणि संगमनेर तालुक्यातून साहेबांना चांगलं मताधिक्य लीड या गावातून देण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सर्व गावातील जे काही विकासाचे कामं असतील, रस्ते असेल, पाणी असेल, इतर कामं असतील, ते आदरणीय साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी इथे झालेले आहेत. आणि आता हे जर आपण बघितलं तर साखळी बांधारे हे सुद्धा साहेबांनी दिलेले आहे. आज त्या सगळे साखळी बांधारे निळवंड्याच्या पाण्याने त्या ठिकाणी भरलेले आहे आणि जे भव्य दिव्य काम असं साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. राहिलेले जे काही प्रश्न असतील, राहिलेले जे काही कामं राहिले असतील ते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात निवडून आल्यानंतर त्यांनी शब्द दिलेला आहे की राहिलेले कामं आपण भविष्यामध्ये ते पूर्ण करणारच आहोत. कारण आपण जर बघितलं असेल तर विरोधक जे आहे ते 5 वर्षे कुठं दिसत नाही आणि ते 5 निवडणूक आली की एक 10-15 दिवस फक्त येतात, कुठल्या तरी पक्षाचं तिकीट मिळवतात आणि गावोगावी जातात. खरं तर मला तरुण मित्रांना मला सांगावंसं वाटतं की आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, जनतेने त्यांना प्रश्न विचारले पाहिजे का तुम्ही 5 वर्षे कुठं होता, तुम्ही 5 वर्षामध्ये काय कामं केले, कोणाच्या सुखात गेले, दुःखात गेले.
तर असं कुठेही ते नसतात आणि इलेक्शन आलं की एक 10-15 दिवस ते येतात आणि त्या ठिकाणी फिरतात. परंतु जनता खूप हुशार झालेली आहे. जनता यांच्या भूलतापांना बळी पडणार नाही. जनतेला माहीत आहे आपल्या सुखादुखामध्ये, आपल्या दररोजच्या अडीअडचणीमध्ये हे कोण आपल्याबरोबर असतं, तर ते फक्त नामदार बाळासाहेब थोरात हे बरोबर असतात. ते या तालुक्याचे कुटुंब प्रमुख आहेत. म्हणून आपण त्यांना त्यांच्या पाठीमागं भक्कमपणानं त्या ठिकाणी उभं राहून येणाऱ्या 20 तारखेला त्यांचा अनुक्रम क्रमांक 2 आहे, निशाणी पंजा आहे, हाताचा पंजा ही त्यांची निशाणी आहे. त्या निशाणीवरती बटन दाबून आम्ही सर्व गावचे मंडळी, मग आमच्या महिला वर्ग, तरुण, ज्येष्ठ सर्व एकत्रित येऊन आदरणीय नामदार बाळासाहेब थोरातांना त्या ठिकाणी मतदान करणार आहोत. कारण ह्या वेळेचं मतदान हे आदरणीय साहेबांना नुसतं आमदार म्हणून नाही आहे, यावेळेचं मतदान साहेबांना हे मुख्यमंत्री म्हणून असणार आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी सर्वांनी ती काळजी घेऊन आम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित मायक्रो नियोजन करून प्रत्येक वाडी वस्तीवरती घराघरात त्या ठिकाणी आम्ही जाऊन ते काम करतोय. आमचे जे काही बूथ जे आहे, 2 बूथ दिलेले आहे, त्या बूथमध्ये सर्वांना बूथ आम्ही मतदान वाटप केलेले आहे. आमचे बूथचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ते काम करताय. आम्ही सर्व नियोजन व्यवस्थित आमच्या देवकवठे गावचं आम्ही करणार आहोत. आणि आजपासून आम्ही खऱ्या अर्थानं घर टू घर जाऊन त्या ठिकाणी आमचा प्रचार हा सुरू झालेला आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला आम्ही सर्वजण एकत्रित येऊन त्या ठिकाणी साहेबांना भरघोस असं मतदान या देवकवठे गावातून देऊ आणि नामदार बाळासाहेब थोरातांना या महाराष्ट्राचं, या स्वराज्याचं मुख्यमंत्री व्हायचं आम्हाला सगळं हे बघायचं आहे. अशीच आई जगदंबे मातेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.